अर्थसंकल्पीय आदिवासी विकास कार्यक्रम 50/54 अंतर्गत आंबेघर आदिवासी वाडी ते धामणी आदिवासी वाडी रस्त्याच्या कामाचे भूमिपूजन शिवसेना शिंदे गटाचे तालुका प्रमुख तुषार मानकवळे आणि ग्रामपंचायत सदस्य मेघा तुषार मानकवळे यांच्या हस्ते करण्यात आले. आंबेघर ग्रामपंचायत हद्दीत अंगणवाडी इमारत, गटारे, पथदिवे, अंतर्गत रस्ते अशी विकास कामे होणार असून उर्वरित प्रस्तावित कामे देखील करण्याचा मानस आहे. दमदार आमदार महेंद्र शेठ दळवी यांच्या मार्गदर्शनाखाली विविध योजनेतून जेवढा विकास निधी आणता येईल त्यासाठी आमचा प्रयत्न असेल. आता अंगणवाडीचे काम देखील पूर्ण झाले असून येत्या 2 दिवसात अंगणवाडी इमारत उद्घाटन कार्यक्रम देखील केला जाणार आहे, असे शिवसेना शिंदे गटाचे तालुका प्रमुख तुषार मानकवळे यांनी बोलताना सांगितले. सुरुवातीला काश्मीर पहलगाम येथे झालेल्या अतिरेकी भ्याड हल्ल्यात मृत्युमुखी पावलेल्या भारतीयांना श्रद्धांजली वाहण्यात आली. यावेळी शिवसेना शिंदे गट तालुका प्रमुख तुषार मानकवळे, शिवसेना विभाग प्रमुख शैलेश पाटील, शिवसेना शाखा प्रमुख हर्षद पाटील, सरपंच सरिता गोपाल वाघमारे, माजी उपसरपंच मंगेश काईनकर, ग्रामपंचायत सदस्य मेघा तुषार मानकवळे, जावळी शाखा प्रमुख मंगेश पाटील, शहर संघटक विलास कोळी, स्वराज्य प्रतिष्ठान सल्लागार किशोर निकम, मंदार मानकवळे, विकी मानकवळे, सागर म्हस्कर, रोशन म्हस्कर, हेमंत पाटील, रोहिदास पाटील, रवी पाटील, प्रकाश काईनकर, रमेश भिकावले, अमेय गायकर, ग्रामस्थ काशीनाथ पाटील, निलेश पाटील, प्रशांत पाटील, दत्ता वाघमारे, वसंत वाघमारे, अजित पाटील, संदीप पाटील माने यावेळी उपस्थित होते.
सर्वप्रथम दुर्दैवीरित्या अंत्य झालेल्या नागरिकांना मी शिवसेना पेलगाम पेण तालुक्याच्या वतीने आणि ग्रुप ग्रामपंचायत आंबेघरच्या वतीने श्रद्धांजली अर्पण करतो. आज अर्थसंकल्पीय आदिवासी विभाग विकास 5054 अंतर्गत आंबेगाव आदिवासी वाडी ते धामणी आदिवासी वाडी या रस्त्याचा भूमिपूजन सोहळा आज इथं पार पडते. या सोहळ्यासाठी उपस्थित आंबेघर ग्रामपंचायत सरपंच, काय नाव?
सरिता.
सरिता वाघमारेताई, आमचे विभाग प्रमुख शैलेश पाटील, शाखा प्रमुख हर्षद पाटील, विलास कोहली, उपसरपंच मंगेश काईनकर, आमचे बुवा, हे सर्व शिवसैनिक हे उपस्थित राहिल्याबद्दल त्यांचे ग्रुप ग्रामपंचायत सदस्य मेघाताई मानकवले असे सर्व कार्यकर्ते पदाधिकारी यांचे मी आभार व्यक्त करतो. आज दमदार आमदार महेंद्र दळवी यांच्या माध्यमातून हा असाच विकास कामाचा झंझावात आपण याच्या आधी पाहत आहोत. आंबेघर ग्रामपंचायतीमध्ये मला असं वाटतं एक अंगणवाडीचा एक आपण एक म्हणजे सांगण्याजोगा असं काम आहे. बाकी छोटी मोठी कामं आहेत भरपूर. एक अंगणवाडीचं आपण उद्घाटन मंगळवारी करत आहोत. DPDC अंतर्गत किंवा अन्य हेड अंतर्गत ही कामं चालू आहेत. तर अंगणवाडींचा आपण सांगायला गेलो तर एक सापोलीमध्ये एक अंगणवाडीचा आपण उद्घाटन सोहळा करत आहे, एक उरमोलीमध्ये विविध असे रस्ते, विकास कामं, अगदी गटारं असतील, विद्युत रोषणाई असेल, अशी बरेच कामांचा आपण येत्या ह्या एकच महिन्यामध्ये आपण शुभारंभ करणार आहोत. या कार्यक्रमासाठी आज आमचे विभाग प्रमुख शैलेश पाटील यांनी काल तात्काळ आम्हाला सूचना केली की आपल्याला हा कार्यक्रम करायचा आहे. त्यामुळं एवढ्या कमी वेळामध्ये सर्व पदाधिकारी एकदम तात्काळ इथे उपस्थित राहिलेले आहेत आणि भविष्यामध्ये या आंबेघर ग्रुप ग्रामपंचायतीमध्ये अनेक अशी एक प्रस्तावित कामे त्यांचा शुभारंभ येत्या काळामध्ये आम्ही करणार आहोत.
अशाच ताज्या अपडेट्स मिळवण्यासाठी आपल्या Rang Marathi News चॅनेलला सबस्क्राईब करा आणि बाजूच्या बेल आयकॉनवरती क्लिक करा. धन्यवाद.